उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी खूप अडचण येत आहे तर याच्यासाठी आपल्या जीएम फाउंडेशनमध्ये काही सुविधा करण्यात आलेली आहे व तिची काय नाम मात्र आहे या ठिकाणी अनेक तक्रारी मान्य मंत्री महोदयाकडे प्राप्त झालेलं आहेत प्रशासनाकडे पण त्यांनी सांगितले असं सर्व सूचना केलेल्या आहेत की तिच्या आकारने करू नये उत्पन्न दाखल्याकरता शासकीय शुल्क हे फक्त तेहतीस रुपये तेहतीस रुपये शासकीय शुल्क घेणे गरजेचे आहे मात्र या व्यतिरिक्त ते दोनशे अडीचशे रुपये घेणे तक्रारी प्राप्त होत आहेत तर असं कोणी करू नये या ठिकाणी जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी जे केंद्र सुरू आहेत या केंद्रामध्ये फक्त तेहतीस रुपये शासकीय शुल्क आहेत तेच या ठिकाणी भरून घेतल्या शासनाकडे भरून घेतले राहते मात्र शासकीय शुल्काव्यतिरिक्त कोणीही पैसे जास्त घेऊ नये लाडकी बहीण योजना आणण्यात आलेली आहे जळगावमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागलेली अनेक ठिकाणी आपले जी एम फाउंडेशन मार्फत महिलांसाठी काय काय करण्यात येते आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय लोकप्रिय योजना जी आहे मुख्यमंत्री लाडली बहिणी योजना या योजनेची जाहीर उद्घोषणा झालेली आहेत आणि आता आपण बघतोय की जळगाव जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गर्दी होत आहेत आणि पैसे पण जास्त घेतण्याचं काही प्रमाण काही तक्रारी लोकांच्या प्राप्त झालेलं आहे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जळगाव जिल्ह्याचं जे एम फाउंडेशन जे आहे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय जे एस ग्राउंडच्या समोर राम मंडळच्या बाजूला कोर्टाच्या बाजूला या ठिकाणी आम्ही सर्व जे फॉर्म भरून घेणार आहोत लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार आहोत या ठिकाणी लाभार्थीला एक रुपयासुद्धा लागणार नाही आहे सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ देण्यासाठी विनामूल्य सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे काही जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डमध्ये फक्त शासकीय शुल्क असतं ते भरावं लागतं शासकीय शुल्काव्यतिरिक्त कुठल्याही एक रुपयाचं या ठिकाणी आम्ही कोणाकडनं घेणार नाहीत मान्य नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे सर्व प्रकारचे दागले सर्व ही श्रमकार्डपासून तर आपल्या लाडली बहीण योजनेपर्यंत सर्व प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आता जे एम फाउंडेशन माननीय नामदार गिरीश भाऊ यांचा संपर्क कार्यालय हे छोटं एक असेल असतील कार्यालयच या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला शासकीय योजनेचा आपण लाभ घ्यावा तसंच वैद्यकीय सेवासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो